बिलकुल, या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि अधिवेशनाचा कालावधी फक्त बारा दिवस तेरा दिवसाचा आहे. तीन आठवडे तारखेनिहाय, परंतु दिवसनिहाय तीन आठवडे झालं पाहिजे, ही मागणी मी केलेली आहे. एक दिवस त्यांनी वाढवला, परंतु अधिवेशन संपण्याच्या एक दोन दिवस आधी पुन्हा बैठक घेऊन याच्यावर निर्णय घेऊ असं एक सकारात्मक उत्तर दिलं. परंतु सरकार चर्चा करायला घाबरतंय, विरोधी प्रश्नाचे जे बाण येणार आहेत त्याला घाबरतंय. कारण या सरकारने जे काही या महाराष्ट्रात करून ठेवलेलं आहे, मला वाटतं याचा जबाब या सरकारला द्यावाच लागेल. आणि विरोधी पक्षाला अधिवेशन हे त्याचा एक उत्तम एक डायस असतं, व्यासपीठ असतं, म्हणून मी मागणी केलेली आहे की हे अधिवेशन तीन आठवड्याचं व्हावं.
तर अनिल परबांनी खडे बोल सुनावलेले सरकारला का आमदार जे किंवा मंत्री जे उत्तर देतात त्याची अंमलबजावणी होत नाही.
बिलकुल, कारण ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये मंत्र्यांना त्यांच्या त्यांच्या खात्याच्या कामकाजाचा जबाब मागितला जातो, मंत्री उत्तर देतात, कित्येक वेळेस सभापतीनं दिलेले निर्देश सुद्धा मंत्री पाळत नाही, अशा प्रकारची स्थिती. याला कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांकडे अनेक खाती आहेत, या खात्याचा कोणाकडे तरी आठ पंधरा दिवसासाठी कारभार दिला जातो, अधिवेशन संपल्यावर त्या खात्याचं कोणी त्या मंत्र्याला विचारत नाही. आणि म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना हा मुद्दा मांडलेला आहे की विशेषतः तुमच्या खात्याचे जे जे प्रश्न आहेत त्याच्यावर निर्देश देऊनही कोणती कारवाई होत नाही, हे ऑब्जेक्शन आम्ही घेतलेलं आहे.
तर अठ्ठावीस जूनला बजेट सादर होणार आहे, काय अपेक्षा बजेटच्या नंतर?
या सरकारकडून कोणत्याच अपेक्षा नाही आम्हाला, हे सरकार लवकर जावं एवढेच अपेक्षा आम्हाला.